सध्याच्या धकाधकीच्या जीवनात प्रत्येकाला ताणतणावाचा सामना करावा लागतो. परिणामी रक्तदाब, मधुमेह यासारखे आजार जडण्याचा धोका असतो. अशावेळी ताणतणावाचा वेळच्या वेळी निचरा झाला पाहिजे, असं मत समुपदेशक उर्मिला शुभंकर यांनी व्यक्त केलं. Kolhapur महापालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित राजर्षी शाहू लोकशिक्षण व्याख्यानमालेत त्या बोलत होत्या. Kolhapur महापालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त भास्करराव जाधव वाचनालयाच्या वतीनं व्याख्यानमाला सुरू आहे. बुधवारी समुपदेशक उर्मिला शुभंकर यांचं चला तणावमुक्त जीवन जगूया या विषयावर व्याख्यान झालं. ताण मानसिकता बिघडवतो, त्यातून आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. अलीकडं अनेक छोट्या मोठ्या गोष्टीवरून लोक तणावग्रस्त दिसतात. महिलांमध्ये वेगळ्या प्रकारचा ताण असतो, पण त्या कोणाजवळ तरी तात्काळ व्यक्त होत असल्यानं त्यांचा ताण हलका होतो. परंतु पुरुषांना कितीही मोठा ताण असला तरी ते व्यक्त होत नाहीत. परिणामी ताण साचून राहिल्यानं त्याचा स्फोट होऊन स्वभावात चिडचिडेपणा वाढतो, असं शुभंकर यांनी सांगितलं. घरातील वयोवृद्धांना मुलं विचारत नसल्यानं त्यांना त्याचा ताण येतो. सध्या अपयश पचवण्याची क्षमता तरुणांमध्ये कमी झाली आहे. त्यातून आत्महत्येसारख्या घटना वाढतात. म्हणून जीवनात प्रत्येकानं ताणतणावाचं व्यवस्थापन करणं काळाची गरज आहे, असं मत उर्मिला शुभंकर यांनी व्यक्त केलं. यावेळी उपायुक्त साधना पाटील, सहाय्यक आयुक्त स्नेहा आकोडे, KMC कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर बाबासाहेब उल्पे, माजी नगरसेवक अशोक जाधव उपस्थित होते.